अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा तुम्हान डॉक्टर मिताली सेठी नंदुरबार ही आपू सुंदर मातृभूमी सुंदर आणि भारी आणि मायलो हाय पेन रोजगार लोक आन कुटपाहान आपुगाव सोडीन खूप दूर कामाला जापुळे ई हंगामी स्थलांतर विहेतिया नुकसान आपु बोहेन आन हाना वे तिया हा तब्येत आन पोषणा खूप खारा परिणाम वे पेनका रोजगार काम धंदो आपुन गावा मिलो लाग्यो तर किडलुज आपो पोंगो आणि कुटपो सोडा नाय पुढे या खातोर जिल्हा प्रशासनाने मूळ वाट ओ कार्यक्रम सुरू केला हो। जिल्हा प्रशासनाय होंगे ऑफिसे साहेब यह आरी चर्चा कीने आगाडी सहा मोईना खातून मनरेगा कामाहा नियोजन के हो आज बादा ग्राम पंचायतीम कामे तियार कीने नुक्की कीने नियोजन के हो खातूर केडल भी कामे नहा मिलते तियाल बाहर राज्याम जानाई पड़े ते भी गाउं सोडिंग बाहर राज्याम जाच पोड़ों हो, ता मेहरबानी कीने आपू ग्राम पंचायतीम अने आंगन वाडियों मुकर्दम नाव अने जीही कामा जाहा तिया जिल्हा किंवा राज्या नाव नेखावीन जाता कारण तुम्हाला जिही भी काम कया हा तीही भी ओळखून आलीच तर आमने हे जिल्हा तुमने हे मुदत घेता तुमने हे काम धंदो नाही मिल्यो हो। रेशो नाही मिल्यो हो। दवाखाना आंगणवाडी सेवा मिलन ओळखून आली गाव सोडीन कामू जाते हे तिया जागा जबरदस्ती काम करत बेरी कामू जागा बांधित होते बेरी बाई महान त्रास देते बेरी फक्त ओ मदती नंबर लागून एक आठ शून्य शून्य एक दोन शून्य एक एक दोन एक एक तुम्हाला सोडव या कार्यक्रमात हर एक महाल रोजगार कामधंदो सरकारी सेवा आणि महत्व जाणकारी मिलान खोर थेट मुदती मार्ग होईल ग्रामपंचायती काम नाही केली भी सामाजिक संस्था आणि मुदत केनोरो केनडोबी माहू आणि बाय या नोंबरोबर फोन की शकते जन संस्थारी भागीदारी कि मजदूर एक आठ शून्य शून्य एक दोनों मुदत नंबर एक आठ शून्य शून्य तीन शून्य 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 दोन आठ पाँच दोन जिला प्रशासन तुम उबो है नंदुरबार आपण मुच रोजगार काम कामधंदो आणि आशावादी भविष्य राम राम